माऊली विचार मंथन, विचारांचे करूया ग्रंथन. रत्ना अलकामाई त्रिवेणीची देखे नवलाई. माझे नाव सौ पुष्पा सुभाष येवले, माहेर धुळे, सासर जळगाव, हल्ली मुक्काम खारघर. मी देवीचे गाणे म्हणत आहे. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. या डोळ्यांच्या दोन रांजणी, या डोळ्यांच्या दोन रांजणी, पस्ताव्याचे भरले पाणी, पस्ताव्याचे भरले पाणी, त्या पाण्याने न्हाऊ घालीते बसवून पाटावरी. अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. रक्तामधले इमान बळकट, रक्तामधले इमान बळकट, त्याचा भाळी भरते मळवट, त्याचा भाळी भरते मळवट, भलेपणाची फुले ठेविते, भलेपणाची फुले ठेविते, वाकून पायावरी. अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. चुकाचा कवत केली भाजी, चुकाचा कवत केली भाजी, भावभक्तीची भाकर ताजी, भावभक्तीची भाकर ताजी, लेक तुझी ही तुला विनविते, लेक तुझी ही तुला विनविते, आई भोजन करी अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. पाहुणी आली माझ्या घरी, पाहुणी आली माझ्या घरी, अंबिका माया जगदीश्वरी, अंबिका माया जगदीश्वरी. धन्यवाद.